नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण साप स्वप्नात दिसणं शुभ आहे की अशुभ आहे याची माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रात्री गाढ झोपेमध्ये असतो, पण या गाढ झोपेमध्ये जर तुम्हाला साप दिसला तर मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे हातपाय थरथरू लागतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर स्वप्नामध्ये पांढऱ्या रंगाचा साप दिसत असल्यास हे खूप शुभ मानलं जातं, कारण तुमच्याकडे काही ना काही संपत्ती, धन दौलत येण्याचा हा एक मोठा संकेत दिला जातो. त्यामुळे हे एक शुभतेचं लक्षण मानलं जातं. तसेच तुम्ही स्वप्नात जर मृत साप पाहिला तर हे अशुभ मानलं जातं, कारण मृत साप स्वप्नात पाहिल्याने आपल्यावर भविष्यकाळामध्ये काही ना काही संकट येणार आहे असं हे लक्षात हे लक्षण सूचित करण्यात आलेलं आहे. असं झाल्यास घाबरून जाण्याची गरज नाही. यावर उपाय म्हणून तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर पाच सोमवारी पाणी अर्पण करावे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये साप आणि मुंगूस यांचं भांडण करताना दिसले तर हे सूचित करते की तुम्हाला कोर्टामध्ये फेऱ्या मारण्याची वेळ येऊ शकते. जर तुम्हाला स्वप्नामध्ये साप चावलेल्या स्थितीमध्ये दिसला तर तुम्हाला कोणीही फसवू शकेल असा हा संकेत मानला जातो. जर तुम्हाला साप पुन्हा पुन्हा दिसत असेल तर तुम्हाला पितृदोष असल्याचं सांगितलं जातं. तसेच खाणकाम करताना जर तुम्हाला साप बाहेर येताना दिसलं तर हे शुभतेचं लक्षण मानलं जातं. तुमच्याकडे धन दौलत येण्याचं हे एक लक्षण आहे. जर तुम्हाला सोनेरी रंगाचा साप स्वप्नामध्ये दिसत असेल तर हा खूप चांगलं आणि शुभ लक्षण आहे आणि तुमच्यावर पूर्वजांचा आशीर्वाद कायम आहे, तुमच्या पाठीशी आहे असा हा संकेत मानला जातो. जर तुम्ही कामानिमित्त बाहेरगावी निघाला असेल आणि तुमच्या डाव्या मार्गात साप जात असेल तर हे काम पूर्ण होणार नाही असं संकेत मानला जातो. यावर उपाय म्हणून तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची प्रार्थना करावी आणि मगच पुढे निघावे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये सापाची जोडी प्रेम करताना दिसली तर हे अशुभतेचं लक्षण मानलं जातं. यामुळे तुमची मोठी हानी होण्याची शक्यता आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.